मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायाचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत दाखवायचे दात आणि खायाचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत जरंग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होते हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते थोडं दूर जा थोडं दूर जा ह्या सगळ्या मागचं धोतक काय त्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही मी डंक्याची चोटपे सांगतो मागणी करणं एक भाग आहे परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही ह्या सुद्धा या अगोदर सुद्धा ॲट्रोसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते मागणी मान्य होऊ शकली का नाही होऊ शकली तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण होतो जसं अट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झाला संविधानातून <तुन्ण>। तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो संविधानाला फोडण्याची संविधानाला बर्बाद करण्याची संविधानाला तोडण्याची ही जरंग्याची कोशिश आहे मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील धनगर भाऊ असतील बौद्ध भाऊ असतील भाऊ असतील त्याचबरोबर ओबीसीतले सगळे मायक्रो ओबीसी असतील कुडमुडे जोशी असतील ब्राह्मण भाऊ असतील सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो ही वेळ आपण उभं राहण्याची ही वेळ आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरंगेसारख्या मागण्यांवर आरक्षण देण्याचा कायदा केलेला नाही त्यामुळे सगळ्यांनी आवाज दिला पाहिजे आपापल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे सरकारला विविध मार्गानं मार बौद्ध भावांना मला सांगायचंय हीच ती शक्ती होती अट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणणारी डोळे उघडा कानाने ऐका वर्तन बघा आणि कायदेशीर आपण उत्तर द्या सरकारला पत्र लिहा सरकारला सांगा की ह्या जरंगेच ऐकू नका आणि सरकारने सुद्धा हे जरंगेचा कोणताच ऐकावं अशा मागणीतलं नाहीये कारण जरंगेची आणखीन एक मागणी आहे जरंगे एक मागणी मान्य करून उठून जाईल कारण जे लोकांवर गुन्हे दाखल झाले होते आंतरवाली सराटीमध्ये ते कोण व्यावसायिक होते कशाचे व्यावसायिक होते हे फार महत्वाचं आहे रेती किती ब्रास टिप्पर किती आणि त्यातले लोक किती गुन्हे किती आणि तेवढं तरी सोबत घेऊन जाण्याचं धारिष्ट जरंगे दाखवू शकत तेव्हा ते गुन्हे सगळे पोलिसांवर हल्ला केलेले आहेत ते, ते गुन्हे जरंगेच्या अंतर्वली सराटीतील पोलिसांवर केलेले हल्ले आणि जाकेर नाईक आतंकवादी हरामखोर ज्या आझाद मैदानामध्ये त्यांनी ज्या प्रकारे पोलिसांना धारातीर्थ केलं तर दोन्ही गुन्हे सारख्याच स्वरुपाचे आहेत तेव्हा कोणताही गुन्हा वापस होता कामा नये कोणत्याही प्रकारचे गुन्हे वापस घेता कामा नये असं देखील विनंती आम्ही पोलीस आयुक्त पोलीस महासंचालक एडिशनल चीफ सेक्रेटरी गृह विभाग यांना सुद्धा करत आहोत